कांचन कुल यांना खडकवासला विधानसभा मतदारसंघातून प्रचंड मोठा प्रतिसाद, देशमुखांचीही बांधली मोट. गेल्या तीन दिवसांपासून खडकवासला विधानसभा मतदारसंघात प्रचार करत असलेल्या baramati loksabha मतदारसंघाच्या भाजपाच्या उमेदवार कांचन कुल यांनी खडकवासला विधानसभा मतदारसंघाबाबत मी निश्चित झाले आहे असे मत व्यक्त केले आहे. कांचन कुल यांचा गावभेट दौरा खडकवासला मतदारसंघातील ऐतिहासिक पावशा गणपती मंदिरात आला असताना त्यांना चेकमेट टाईम्सने विचारणा केली असता त्यांनी हे मत व्यक्त केले.
ते आम्ही तीन दिवस आहोत, प्रचारही चालू आहे. आम्ही अनेक लोकांना भेटलोय. मला सर्वांचा प्रतिसाद एवढा चांगला आहे की मी एकदम खडकवासलाबद्दल एकदम निश्चिंत झाले.
खडकवासला विधानसभा मतदारसंघात देशमुखांची संख्या मोठी असून तसा हा शिवसेनेचा जुना बालेकिल्ला आहे असे म्हटल्यास वावगे ठरणार नाही. हाच खडकवासला मतदारसंघ पूर्वी mulshi त असताना शरद ढमाले यांच्या मागे सर्व देशमुख एकवटले आणि ढमाले आमदार झाले होते. त्यानंतर खडकवासला विधानसभा मतदारसंघाची रचना झाल्यावर देशमुखांशी सलोख्याचे संबंध असलेल्या रमेश वांजळे यांच्या विजयात देखील देशमुखांचा मोठा वाटा होता. तर या प्रचारात देखील देशमुख असलेल्या आणि खडकवासला विधानसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे संभाव्य उमेदवार असलेल्या जिल्हाप्रमुख रमेश कोंडे यांनी युती धर्म पाळत कांचन कुल यांना पूर्ण पाठिंबा दिला असल्याचे दिसत असून कोंडे स्वतः कुल यांच्याबरोबर खडकवासला पिंजून काढत असल्याचे दिसत आहे. गेल्या काही महिन्यांपासून कोंडे यांनी खडकवासला विधानसभा मतदारसंघात मोठा जनसंपर्क वाढवलेला असून कोंडे यांच्यासह विद्यमान आमदार भीमराव तापकीर यांनी देखील कांचन कुल यांना लीड देण्यासाठी कार्यकर्त्यांना कामाला लावले आहे. त्याचबरोबर राहुल कुल यांचे खडकवासला मतदारसंघातील अनेक सर्वपक्षीय बलाढ्य सामाजिक कार्यकर्त्यांशी कौटुंबिक संबंध असल्याने देखील तिहेरी संगमाचा कुल यांना फायदा होणार असे दिसत आहे. त्या पार्श्वभूमीवर खासदार supriya sule यांनी देखील खडकवासला विधानसभा मतदारसंघावर लक्ष केंद्रित केले असून अजित पवार यांनी अनेकदा याच खडकवासल्याने supriya sule यांच्यापेक्षा महादेव जानकर यांना तीस हजाराचे अधिक लीड दिल्याची खंत व्यक्त केली आहे. त्यामुळे baramati त खडकवासला निर्णायक ठरणार याबाबत दुमत नाही.
माझी बहीण सुप्रिया एवढं काम करते, सातत्याने पाठपुरावा करते, सगळ्यांशी संपर्क ठेवण्याचा प्रयत्न करते. काय प्रश्न आहेत आया बहिणींचे, काय प्रश्न आहेत माझ्या मतदारांचे ते बघते. परंतु तिलाही खडकवासला loksabha विधानसभा मतदारसंघात अठ्ठावीस हजार मतं तुम्ही कमी दिली. अठ्ठावीस हजार. महादेव जानकर जे खडकवासल्यामध्ये कधी आले नाही त्यांना तुम्ही जास्त मतं दिली, फक्त मोदींच्याकडे बघून. अरे मोदी काय पुण्यामध्ये येणार आहे? देवेंद्र फडणवीस पुण्यामध्ये येणार आहे?
याबाबत आपल्याला काय वाटते व्यक्त व्हा खालील कमेंट बॉक्समध्ये. बातमी आवडली असल्यास लाईक आणि शेअर जरूर करा. आमच्या अशाच महत्त्वाच्या बातम्या सर्वात अगोदर पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल बटन दाबायला विसरू नका.